या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर आता पीक विमा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. आज रात्री 9 वाजता 17,500 रुपये सरासरीप्रमाणे जे की या नवीन जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये नवीन जिल्ह्यांची यादी इथं आलेली आहे, जे की निधी इथं कोट्यावधी रूपामध्ये इथं आलेला आहे. तर आता तुमच्या जिल्ह्यांसाठी किती रुपये आलेले आहे, तुम्हाला मिळणार की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आज एक खूप आनंदाची बातमी आहे, दिलासादायक बातमी आलेली आहे शेतकऱ्यांसाठी. पीक विमा वाटप जे की आता टप्प्याटप्प्याने वाटप इथं सुरू करण्याची जे की मान्यता इथं देण्यात आलेली आहे. आज रात्री 9 वाजतापर्यंत जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की सरासरी किती मिळत आहे 17,500 रुपयाप्रमाणे. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आजच जमा होतील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये अंतिम टप्पा व कोणत्या जिल्ह्यांमध्ये DBT इथं सुरू झालेले आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता पैसे वाटप जे की आज रात्री 9 वाजता इथं खात्यामध्ये येणार आहे. तर आता सरासरी जे की इथं पैसे मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितले होते की 17,500 रुपये याप्रमाणे हे कमाल रक्कम नाही आहे. नुकसान भरपाई क्षेत्रफळ त्यावरती अवलंबून राहते. आता तुमचं किती नुकसान झालेलं आहे त्यावरती सुद्धा हे अवलंबून राहते. तर आता यामध्ये 5,000, 12,000, 15,000 ते 17,000पर्यंत भरपाई हे काही तुम्हाला दिली जाते. तर यामध्ये कमी जास्त होऊ शकते. आधार अभावी पीक विमा मिळेना. तर आता भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते तर रखडलेले आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधार लिंक नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा पीक विमा इथं मिळालेला नव्हता. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नव्हतं, त्यामुळे त्यांना पैसे आतापर्यंत इथं मिळालेले नाही. तर तसं काय असेल तर दुरुस्त करून घ्या, आधार लिंक करून घ्या, NPCI mapping पूर्ण आहे की नाही ते चेक करून घ्या, यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. आधार अपडेट केल्याची जी काही काळजी करू नका, पैसे अडकले नाहीत तर फक्त विलंब होते. तर कधी कधी काय होते, तुमचं सर्व बरोबर राहते परंतु पैसे येण्यासाठी इथं टाईम लागते. तर आता यामध्ये तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही हे पाहण्यासाठी सर्वप्रथम तुमचं सर्वे, शेतामधील सर्वे पूर्ण झाला का हे चेक करायचं आहे. 30%पेक्षा जास्त नुकसान आहे का, पीक विमा कंपनीला क्लेम तुम्ही केलेला आहे का, क्लेम केल्याच्या नंतर तुमचा क्लेम इथं मंजूर झालेला का, हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर तुम्ही तुमच्या पिकाची तक्रार केलेली आहे का, पिकाची नोंद केलेली आहे का, तुमच्या शेतामधील सर्वे इथं झालेले आहे का, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर जिथे आपलं यामध्ये 0, बरेच जणांना पैसे इथं आलेच नाही, म्हणजे टोटल क्लेम पेड इथं किती आहे, 0 आहे. तर आता यामध्ये कोणाचा फॉर्म इथं रिजेक्ट होते, कोणाचा पेंडिंग असते, आधार दुरुस्ती असते. तर अशाने चेक करून घ्या की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स पूर्ण अपलोडिंगसाठी इथं आलेले आहे का. नवीन तालुके, नवीन जिल्हे आणि त्याचप्रमाणे आता काही गावांचा देखील नवीन समावेश झालेला आहे, तालुक्यांचा, आणि यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे. तर आता याप्रमाणे आता यादी कशा पद्धतीने पाहायचं आहे ते सुद्धा आपण इथं सांगणारच आहे. सर्वप्रथम आता यामध्ये पुणेमध्ये 155 कोटी रुपयाचा वाटप इथं सुरू झालेला आहे. अहमदनगरमध्ये 150 कोटी रुपयाचा वाटप इथं सुरू झालेला आहे. नाशिकमध्ये 45 कोटी रुपयाचा वाटप सुरू झालेला आहे. जळगावमध्ये 140 कोटी रुपयाचा वाटप सुरू झालेला आहे.
यवतमाळमध्ये 135 कोटी रुपयाचा वाटप सुरू झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 130 कोटी रुपयाचा वाटप सुरू झालेलं आहे. अमरावतीमध्ये 125 कोटी रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूरमध्ये 120 कोटी रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे. लातूरमध्ये 115 कोटी रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे. तर इथं हे जे काही जिल्हे आहे, या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं सांगली 110 कोटी रुपयाचं वाटप इथं सुरू झालेलं आहे. कोल्हापूरमध्ये 105 कोटी रुपयाचं वाटप इथं. नंतर जे ते आपल्या यामध्ये बीडमध्ये 100 कोटी रुपयाचं वाटप इथं सुरू झालेलं आहे. सातारामध्ये 95 कोटी रुपये, बुलढाण्यामध्ये 90 कोटी रुपये, धाराशिवमध्ये इथं उस्मानाबादमध्ये 85 कोटी रुपये, नांदेडमध्ये 130 कोटी रुपये, परभणीमध्ये 110 कोटी रुपये, हिंगोलीमध्ये 80 कोटी रुपये, अकोल्यामध्ये 95 कोटी रुपये, यवतमाळमध्ये 75 कोटी रुपये आणि धुळेमध्ये 90 कोटी रुपये. तर 21 जिल्हे आतापर्यंत आपण इथं बघितलेले आहे. या जिल्ह्यांमध्ये पैसे जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये पैसे इथं येत आहे. बरेच जणांचं DBT इथं लिंक नाही, बरेच जणांचं काय आहे अडचण येत आहे की त्यांची ई पीक पाहणी केलेली नाही, क्रॉप इन्शुरन्स केलेला नाही. तर आता नंदुरबारमध्ये 85 कोटी रुपये इथं वाटप सुरू, जालन्यामध्ये 100 कोटी रुपये, रायगडमध्ये 70 कोटी रुपये, ठाणेमध्ये 65 कोटी रुपये, पालघरमध्ये 60 कोटी रुपये, रत्नागिरीमध्ये 55 कोटी रुपये, सिंधुदुर्गमध्ये 50 कोटी रुपये, गोंदियामध्ये 80 कोटी रुपये, भंडाऱ्यामध्ये 75 कोटी रुपये, चंद्रपूरमध्ये 120 कोटी रुपये, गडचिरोलीमध्ये 70 कोटी रुपये, नागपूरमध्ये 140 कोटी रुपये. तर आता याप्रमाणे पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. नागपूर झाल्याच्या नंतर येथे आपलं वर्ध्यामध्ये 85 कोटी रुपये, मुंबई उपनगरमध्ये येथे 40 कोटी रुपये आणि मुंबई शहरमध्ये येथे 35 कोटी रुपये. तर आता या जिल्ह्यांमध्ये जे काही वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता काही जिल्ह्यांमध्ये जे काही इथं पैसे इथं जमा होत आहे, यामध्ये 50 ते जे काही 155 कोटी रुपयापर्यंत वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता कोणाला पैसे इथं मिळत नाहीत, तर आता यामध्ये कोणाला पैसे इथं मिळणार नाही, ज्यांचा आधार लिंक नसेल, IFSC code चुकीचा असेल, तुमचा जर IFSC code change झालेला असेल किंवा पीक विमा अपूर्ण असेल, पीक विमा फॉर्म तुम्ही भरलेलाच नाही आहे, NPCI mapping नाही आहे, यामुळे पैसे तुम्हाला इथं थांबू शकते तुमचे. तर वाटप कधी पूर्णपर्यंत पूर्ण होणार आहे? तर आता वाटप हा जो काही आहे यामध्ये सध्या टप्प्याटप्प्याने पैसे तर खात्यामध्ये येत आहे. पहिला टप्पा इथं वाटप सुरू झालेला आहे. पुढील 3 ते 7 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा केले जाणार आहे. तर आता त्यामध्ये जे काही कोणकोणते पिकं आहेत, तर यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर तर या पिकांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर जे ते आपलं मका, बाजरी, ऊस तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. बँक खाते दुरुस्त केल्यानंतर पैसे कधी मिळते?
बरेच जणांची KYC राहते, बरेच जणांचं आधार लिंक नसते, तर हे केल्याच्या नंतर कधीपर्यंत पैसे मिळते? दुरुस्ती केल्यानंतर अनेक लाभार्थ्यांना पैसे इथं मिळते. त्यानंतर अनेकांना पैसे मिळालेले नाहीत, परंतु तालुका कृषी कार्यालयामध्ये पुन्हा एकदा भेट द्यायची ज्यांना कोणाला पैसे आले नसतील त्यांनी, किंवा तुम्हाला पीक विम्याचा हेल्पलाईन नंबर देतो 14447. तर हा पीक विम्याचा हेल्पलाईन नंबर आहे, यावरती तुम्हाला तक्रार करायची आहे. अजून पैसे आलेले नाहीत तर मुख्य कारण यामध्ये आधार लिंक नाही, NPCI inactive आहे, IFSC code चुकीचा आहे, बँक खाते जे काही बंद पडलेले आहे, पीक विम्याचा फॉर्म अपूर्ण आहे, टक्केवारी कमी आहे, याप्रमाणे बरेच जणांचे फॉर्म इथं पेंडिंगच आहे. आता यामध्ये पीक विम्याचे पैसे यामध्ये कोणाला मिळत आहे, काय आहे यामध्ये कोणाला मिळत आहे पैसे? पीक विमा ज्यांनी भरलेला आहे त्या जे काही पीक जे काही मंजूर झालेलं आहे, कोणकोणते पीक आहेत त्या आपण वरती बघितलेलंच आहे. यादीमध्ये नाव आहे, आधार लिंक आहे, ॲक्टिव्ह आहे, यांना पैसे इथं मिळत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. तर यामध्ये 3 ते 5 हजार काही जणांना इथं मिळत आहे, 3,000 ते 5,000, 8,000 ते सरासरीप्रमाणे 17,000 रुपयाप्रमाणे जे काही DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये आले की नाही. तर.